नमस्कार. आज आपण कार्यक्षमता कशी वाढवायची आणि आपले ठरवलेली ध्येय कशी गाठायची यावर बोलणार आहोत.
हो, म्हणजे कामाच्या ठिकाणी आणि आपल्या वैयक्तिक आयुष्यात सुद्धा अधिक यशस्वी कसं होता येईल.
त्यासाठी काही प्रभावी पद्धती समजून घेऊया.
अगदी. आपल्याकडे आज यशस्वी होण्यासाठी या पुस्तकातले काही निवडक विचार आहेत.
हम्म, तर यातून यश आणि कार्यक्षमतेची मुख्य सूत्र कोणती आहेत आणि ती आपल्या आयुष्यात कशी उपयोगी ठरू शकतात हे पाहूया.
नक्की. सुरुवात करूया का तीनच्या नियमापासून?
हो, ऐकलं याबद्दल. काय आहे हे नक्की?
म्हणजे बघा, आपल्या कामांमधली सर्वाधिक परिणामकारक किंवा म्हणूया सर्वाधिक मूल्य देणारी अशी फक्त तीनच मुख्य कामं असतात.
फक्त तीन?
हो, आणि ती कोणती हे ओळखणं महत्वाचं आहे.
अच्छा.
सिंथियाची गोष्ट आहे बघा यात, ती कामाच्या प्रचंड ओझ्याखाली दबलेली होती.
हो, तिच्याकडे तब्बल सतरा कामांची यादी होती नाही का?
अगदी सतरा कामं. पण मग तिने विचार केला की यातली खरंच महत्वाची कुठली?
आणि तिने फक्त तीन निवडली.
बरोबर, फक्त तीन.
मग ती बॉसशी बोलली आणि ठरवलं की फक्त याच तीन कामांवर लक्ष केंद्रित करायचं.
आणि याचा परिणाम काय झाला?
परिणाम आश्चर्यकारक. तिचं कामातलं योगदान वाढलं.
योगदान वाढलं म्हणजे?
म्हणजे तिचं महत्त्व वाढलं संस्थेत आणि पगारही दुप्पट झाला.
काय सांगताय?
आणि कामाचे तास?
ते कमी झाले. हेच तर महत्वाचं आहे. आपण काय करतो यापेक्षा कोणती योग्य गोष्ट करतो हे जास्त महत्वाचं आहे.
म्हणजे योगदान.
बरोबर.
मिळणारे फायदे आणि सन्मान हे थेट आपल्या योगदानाशी जोडलेले असतात.
अगदी. आणि योगदान वाढवण्यासाठी मुख्य कामांवर लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे.
बरोबर. पण ती तीन कामं ओळखायची कशी? अनेकांना इथेच अडचण येते.
त्यासाठी स्वतःला विचारायचं की माझ्या कोणत्या कामामुळे संस्थेला किंवा माझ्या ध्येयांना सर्वाधिक फायदा होतो. थोडा विचार केला की उत्तरं मिळायला लागतात.
हां, हे पटलं. आता पुढचा मुद्दा घेऊया, झटपट यादी पद्धत, ध्येय निश्चितीसाठी.
हो, ही पण एक रंजक पद्धत आहे. कल्पना करा, तुम्हाला फक्त तीस सेकंद दिलेत.
फक्त तीस सेकंड?
हो, आणि त्यात आयुष्यातली सर्वात महत्वाची तीन ध्येय लिहायला सांगितली.
बापरे, एवढ्या कमी वेळात?
हो, आणि गंमत अशी आहे की कमी वेळात विचार केल्याने अनेकदा आपलं अंतर्मन अधिक स्पष्ट उत्तरं देतं.
अच्छा, म्हणजे जास्त विचार करून होणारा गोंधळ टळतो.
बरोबर. बहुतेक लोकांची उत्तरं साधारणपणे तीन मुख्य गोष्टींभोवती फिरतात.
कोणत्या?
एक म्हणजे आर्थिक स्थैर्य किंवा करिअर, दुसरं कुटुंब किंवा नातेसंबंध आणि तिसरं म्हणजे आरोग्य आणि तंदुरुस्ती.
खरंय, ही तीन क्षेत्र महत्वाची असतातच.
आणि ही पद्धत फक्त आयुष्याची मुख्य ध्येय नाही, तर व्यवसाय, कुटुंब, आर्थिक, आरोग्य, वैयक्तिक विकास अशा वेगवेगळ्या भागातील तीन मुख्य उद्दिष्टे किंवा आव्हानं ओळखायलाही मदत करते.
छान आहे हे. म्हणजे फोकस स्पष्ट होतो. ध्येय ठरली, पण कामाला सुरुवात करणं ते कधीकधी खूप जड जातं.
अगदी. सुरुवात करणं हेच मोठं आव्हान असतं कधीकधी.
त्यासाठी पूर्वतयारी महत्वाची आहे.
पूर्वतयारी म्हणजे काय नक्की?
म्हणजे बघा, कोणतंही काम सुरू करण्याआधी लागणारी सगळी माहिती, साहित्य, साधनं, अगदी साधे लॉग इन पासवर्डसुद्धा.
ते हाताशी तयार ठेवायचे.
हो, इतकंच नाही तर तुमची कामाची जागा, टेबल, खुर्ची ती पण स्वच्छ, नीटनेटकी आणि आरामदायी असावी.
अच्छा, म्हणजे कामाला सुरुवात करायला सोपं जातं.
अगदी, म्हणजे कामाला लागण्यासाठी जी एक मानसिक ऊर्जा लागते ना, ती कमी खर्च होते. जणू काही तुम्ही धनुष्यावर बाण चढवून तयार ठेवलाय.
हे छान उदाहरण आहे. पण समजा एखादं काम खूप मोठं असेल, आवाक्याबाहेरचं वाटत असेल तर त्याची धास्ती वाटते कधी कधी.
तिथे एका वेळी एकच ओझं हे सूत्र वापरायचं.
एका वेळी एकच ओझं.
हो, म्हणजे कोणतंही मोठं किंवा कठीण काम एकदम पूर्ण करायचा विचार करायचा नाही. त्याचे छोटे छोटे टप्पे पाडायचे.
टप्प्याटप्प्याने करायचं.
बरोबर, थोडं थोडं करून पूर्ण करायचं. यात सहारा वाळवंट पार करणाऱ्या प्रवाशांचं उदाहरण दिलं आहे.
ते कसं?
ते प्रवासी संपूर्ण वाळवंटाचा विचार करत नाहीत, ते फक्त पुढच्या पाच किलोमीटरवर असलेल्या पाण्याच्या पिंपावर लक्ष केंद्रित करतात.
अच्छा, म्हणजे फक्त पुढचा टप्पा.
हो, तेवढं अंतर पार केलं की मग पुढच्या पिंपाचा विचार.
हं.
तसंच मोठ्या कामातला पुढच्या एका छोट्या स्पष्ट टप्प्यावर लक्ष केंद्रित करायचं.
म्हणजे पहिलं पाऊल उचलण्याची हिंमत दाखवली की पुढचा मार्ग आपोआप दिसू लागतो. हा विचार खूप दिलासा देणारा आहे.
नक्कीच, सुरुवात करणं महत्वाचं आहे.
आणि हा सगळ्यात म्हणजे काम आणि आपलं वैयक्तिक आयुष्य ह्याचा समतोल कसा साधायचा?
हा पण एक मोठा प्रश्न असतो.
असतोच. आणि इथे खूप छान फरक सांगितला आहे. कामाच्या ठिकाणी तुम्ही वेळेचा कसा वापर करता?
म्हणजे कामाची गुणवत्ता.
हो, गुणवत्ता महत्वाची. तर घरी कुटुंबांसोबत तुम्ही किती वेळ घालवता तो वेळ महत्वाचा ठरतो.
अच्छा, कामावर गुणवत्ता आणि घरी वेळ.
बरोबर. कामाच्या वेळी पूर्ण लक्ष कामावर द्यायचं. वायफळ गप्पा किंवा वेळ वाया घालवणाऱ्या गोष्टी टाळायच्या, म्हणजे काम वेळेत पूर्ण होईल.
आणि मग घरी कुटुंबासाठी पुरेसा वेळ मिळेल, कामाचा ताण घरी येणार नाही.
पण हा समतोल साधणं म्हणजे हे काही एकदा जमलं की झालं असं नाहीये, हो ना?
अजिबात नाही. ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे.
जशी दोरीवर चालणाऱ्या डोंबाऱ्याची कसरत असते तशी.
अगदी तसंच. त्याला सतत स्वतःला सावरावं लागतं, तसंच आपल्यालाही काम आणि आयुष्य यात सतत समतोल साधावा लागतो.
म्हणजे कामाच्या ठिकाणी सर्वोत्तम कामगिरी करायची, पण आपण हे सगळं कशासाठी करतोय, कुटुंबाचं महत्त्व काय हेही लक्षात ठेवायचं.
बरोबर, तरच दोन्ही आघाड्यांवर समाधान मिळू शकतं.
तर आज आपण या चर्चेत तीनचा नियम पाहिला, झटपट यादी पद्धत समजून घेतली, कामाच्या पूर्वतयारीचं महत्त्व पाहिलं,
मोठी कामं कशी हाताळायची ते पाहिलं, म्हणजे एका वेळी एकच ओझं पद्धत, आणि शेवटी काम आयुष्य समतोल यावरही बोललो.
या सगळ्या कल्पना खरंच खूप उपयुक्त आहेत. अधिक प्रभावीपणे काम करायला आणि अधिक समाधानी आयुष्य जगायला नक्कीच मदत करू शकतात.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो.
हं.
आज आपण ज्या पद्धतींवर चर्चा केली त्यातली कोणती तरी एक पद्धत वापरून आपल्या मोठ्या ध्येयांपैकी कोणत्या तरी एका ध्येयाच्या दिशेने आज आत्ता एक लहानसं पण निश्चित पाऊल उचलता येईल का?
हं. हां. हां. हं. नक्कीच, यावर विचार करायला हरकत नाही. छोट्या पावलानेच मोठी ध्येय गाठता येत.